Preeti's food कॉर्नरमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. सर्वसाधारणपणे आपल्याला मिरच्यांचे दोन नाही तर तीनच प्रकार माहिती असतात. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मिरच्यांचे खूप सारे प्रकार जाणून घेणार आहोत आणि त्याचे वैशिष्ट्य काय आहे हे सगळं आपण आज जाणून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी आज लालबागला आलेली आहे chavan brothers यांच्याकडे. त्यांचे मालक आपल्यासोबत आहेत. काका, तुमचं नाव सांगा.
मी बबन विष्णू चव्हाण. नमस्कार.
आजचा व्हिडिओ खूपच महत्त्वपूर्ण आणि माहिती देणारा असा आहे. काका, शक्यतो सगळ्यांना असं मिरच्यांचे दोन नाही तर तीनच प्रकार माहिती असतात, तर तुम्हाला खूप सारे प्रकार माहिती असतील मिरच्यांचे, तर तुम्ही आमच्या दर दर्शकांसाठी हे मिरच्यांचे प्रकार आणि त्यांची माहिती सांगू शकता का?
हो, जरूर सांगू शकतो.
काका, मला जरा तुमच्या दुकानाबद्दल थोडीशी माहिती सांगा.
हो, माझं दुकान म्हणजे वडिलोपार्जित आहे आणि आजची मा आमची ही तिसरी पिढी आता उभी आहे आणि एकोणीसशे सदतीसपासून हे आपलं दुकान चालू आहे आणि ह्या एकोणीसशे सदतीसपासून आत्तापर्यंत ही आपली वाटचाल चालू आहे.
अच्छा. ओके. अच्छा. हं.
तर ह्या मुळात ह्या दुकानाचं नाव जे होतं, आमच्या वडिलांचं नाव विष्णुनाथा चव्हाण, कैलासवासी विष्णुनाथा चव्हाण यांनी मुळात धंद्याला ही वास सुरुवात केली.
हं. हं.
हे लालबागमध्ये असल्यामुळे हे गिरण गिरणगावच हे हे होतं एक, आणि हे दिग्विजय मिलच्या बाजूला लागूनच आपलं हे दुकान वेस्टर्न इंडियन मिलच्या बाजूला आहे. पहिलं पूर्वी जे नाव होतं आपल्या दुकानाचं ते हे कामगार मसाला हे असं होतं.
हं.
त्यावेळेला पद्धत होती सगळ्या कामगारांनी एक मिळून मसाला बनवायचा आणि तो विकायचा असं आहे. त्यामुळे ते कामगार मसाला ते नाव परत वडिलांनी आमच्या बदली करून chavan brothers हे दुकान नाव चालू केलं.
म्हणजे तुमची तिसरी पिढी आता ह्या उद्योगामध्ये उतरलेली आहे.
पूर्वी मसाला कुटण्यासाठी पायाचा डंक वापरायचे.
अच्छा.
पायाचा डंक म्हणजे चार माणसं पायाने लाकूड दाबायचे, परत तो डंक वर खाली असा व्हायचा आणि तो मसाला कुटला जायचा.
अच्छा. ओके.
मग वडिलांनी ते हे त्रास लोकांना म्हणजे कामगारांचा जेव्हा त्रास वगैरे व्हायला लागला म्हणून हे लोखंडी डंक आणला पहिला.
हां. अच्छा, अच्छा.
लोखंडी डंक आणल्यानंतर हळूहळू याच्यामध्ये जरा थोडं फरक प्रगती झाली.
प्रगती झाली. ओके.
आता त्याच्यानंतर आम्ही वडिलांनी माझ्या हातात, वडील आमचे स्वर्गवासी झाल्यानंतर सगळं माझ्या अंगावर पडलं गेलं.
सगळं तुमच्या हातात आलं. ओके.
नंतर मी ह्याच्यामध्ये जरा जास्त जोर लावून वगैरे धंद्याला सुरुवात केली.
प्रगती केली. काका, मला सांगा, पूर्वीची पद्धत आणि आताची जी पद्धत आहे मसाला कुटण्याची ती सेम आहे की त्याच्यामध्ये काही फरक पडला आहे?
नाही, मोठा फरक आहे. तो पूर्वी जो लाकडाच्या पायाचा डंक असायचा त्या कामामध्ये ते दिवसाला म्हणजे किती जास्तीत जास्त पन्नास किलो मसाला कुटला जायचा त्यावेळेला पूर्वी.
अच्छा. ओके. हां. ओके.
आता एवढं प्रगत झालेलं आहे की एका डंकावरती मसाल्याच्या मशीनवरती त्या तर रोजचं नाही म्हटलं तर आम्ही चारशे पाचशे किलो मसाला कुटू शकतो.
हां. हां, हां. अरे वाह! अच्छा.
हां, आणि दुसरी गोष्ट, चव तर तीच राहणार.
हं. अच्छा, चवीमध्ये काहीच फरक
चवीमध्ये काही फरक होत नाही.
हं, हं.
आणि बाहेरचा चक्कीचा जो मसाला असतो त्याच्यात आणि ह्याच्यात मोठा जमीन आसमानचा फरक पडतो.
हं. अच्छा.
त्याच्यामध्ये जे ऑइल त्याचं जळलं जातं चक्कीमध्ये, ह्याच्यामध्ये ऑइल जळत नाही.
हां, हां. जळत ते कुठून निघतं?
हे एक एकमेकामध्ये मिक्स होतं, कुटून निघतं.
कुठून निघतं. आणि काका, तुमच्याकडे हा मसाला कशाप्रकारे बनवला जातो?
प्रथम ह्या मिरच्या देठ काढून घ्याव्या लागतात, त्याला चांगल्या उन्हामध्ये वाळवावं लागतात.
हां. अच्छा. अच्छा.
वाळवून झाल्यानंतर मग ते चांगलं तेल म्हणजे फॉर्च्यून तेल किंवा गोदरेज तेल, हे रिफाईंड जे तेल असतं त्यामध्येच चांगला मिरचीचा त्याला तेलाचा वापर करून भाजलं जातं.
हां. हां. म्हणजे हेच तेल तुम्ही वापरता?
वापरतात, दुसरं कुठलंही तेल आम्ही वापरत नाही.
ओके. अच्छा.
दुसरी गोष्ट, परत मसाले हे आपले पारंपरिक पद्धतीने डंकावरच कुटले जातात आणि त्याची चवामध्ये काही फरक होणार नाही, एवढी काळजी घेतो आम्ही.
हं, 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 हं. अच्छा. काका, lalbagला मसाल्याची बरीचशी दुकानं आहेत, पण chavan brothers ह्या दुकानाचं असं वेगळं पण काय तुम्ही सांगू शकता?
वैशिष्ट्य म्हणजे आता त्याचं सांगायचं म्हणलं तर पूर्वी लोकं कसे देठं वगैरे देठासहित मिरच्या वगैरे कुटायचे आणि एकोणीसशे नव्वद नंतर माझ्या हातात जे दुकान माझ्याकडे आलं तिथून पुढे मी मिरच्या देठ काढून वगैरे साफ करून विकायला लागलो.
हां. अच्छा. हां. हं. अच्छा.
आणि त्याच्यानंतर लोकांना
म्हणजे तुम्ही ह्याची सुरुवात तुमच्यापासून झाली?
महाराष्ट्रात म्हणायला गेला तर पहिल्यांदा देठ काढून विक विकणारा मीच एक असू शकतो त्यावेळेला.
अच्छा.
मला वाटत नाही कोणी असेल, कारण का देठ काढून विकणारा एकमेव मीच होतो पहिला त्यावेळेला.
काका, आम्हाला सगळ्यांना तर माहितीच आहे की महाराष्ट्रातून तुमच्या मसाल्याला मागणी आहे. लुक लांबून लांबून लोकं तुमच्या मसाल्यासाठी फोन वगैरे करत असतात. तुमचा मसाला त्यांच्यापर्यंत पोहोचतो. तर अजून कुठे कुठे तुमचा मसाला हा जातो? महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा जातो का?
महाराष्ट्राच्या बाहेर तर जातोच.
अच्छा.
महाराष्ट्राच्या बाहेर म्हणजे गुजरात आहे, परत यू पीला वगैरे आहे, परत नाशिक वगैरे आपल्या ह्या महाराष्ट्रातच आलं म्हणा ते सुद्धा.
ओके. अच्छा. हां, हां.
पण अमेरिका म्हणा, युगोस्लिया, इंग्लंड, अमेरिका हे जे आपले जे जुने रहिवासी जे मुंबईला जे होते त्या लोकांनी जे चव घा घेतलेली आहे त्यांना आपल्या मसाल्याशिवाय जमत नाही तिथे.
अच्छा. अच्छा. हां. अच्छा, अच्छा. मग तुम्ही त्यांनासुद्धा इथून मसाले डिलिव्हर करता तिकडे?
हो हो, ते फोन करून आम्हाला सांगतात, ते बोलतात आम्हाला तुम्ही पाठवा, जो काय खर्च असेल तो आम्ही तुम्हाला देतो.
ओके. हां. अच्छा. कुरिअरचा खर्च करून तुम्ही ते पाठवून देता.
कुरिअरचं वगैरे ते खर्च वगैरे पाठवून देतात, मसाल्याचे पैसे पण पाठवून देतात आणि तेवढ्या विश्वासाने पण आपल्याला ते बनवून द्यावं लागतं त्यांना.
म्हणजे अगदी जगाच्या कानाकोपऱ्यापासून तुम्ही मसाल्याची जी मागणी लोकं करतात ती पूर्ण करताय.
हो हो हो. आता
काका, मला जर तुमच्या दुकानाचं टायमिंग सांगा आणि हे बारा महिने चालू असतं का?
हो, सर्वसाधारण बारा महिनेच चालतं आपलं. पण ह्याच्यातले जे दो तीन चार महिने जे असतात हे मार्च, एप्रिल, मे हे अति एकदम म्हणजे धावपळीचेच असतात आमचे.
अच्छा. ओके. अच्छा.
त्याच्यानंतर जे गिऱ्हाईक जे चालू असतं आपलं, जे सर्वसाधारण जेमतेम असतं असं आपलं.
हां.
आणि सकाळी आपलं सकाळी आठ ते संध्याकाळी आठपर्यंत दुकान चालू असतं आणि सोमवारी दुकान बंद असतं.
अच्छा.
आणि सीझनमध्ये हे जे तीन महिने आपले सीझनचे आहेत मसाल्याचे, त्याच्यामध्ये मग सोमवारचं चालू असतं की बंद असतं?
नाही, मग कामगारांना जरा आराम तर द्यायला पाहिजेच त्यांना, त्यामुळे ते थोडं सुट्टी द्यावंच लागते सुट्टी.
हां, बंदच असतं. काका, करोनाच्या या दिवसामध्ये आपल्या दुकानात मसाला बनवताना काय विशेष काळजी घेतली जाते?
विशेष काळजी म्हणजे मिरचीची देठ काढतानासुद्धा त्या बायका ज्या आहेत त्यांना आम्ही ग्लोव्ज देतो.
हं. ओके, ग्लोव्हज देता.
मास्क तर तोंडाला असतेच.
असतेच. ओके.
परत जी एक कॅप असते ती ती डोक्यामध्ये घालायला देतो आम्ही.
कॅप. हां. अच्छा.
आणि परत सगळं हात स्वच्छ वगैरे घेतल्याशिवाय काय मिरचीला आम्ही हात लावून देत हो करूनच देतो.
सॅनिटाईज वगैरे करून.
त्याच्यानंतर मग मसाला आम्ही मिरच्या वगैरे बाहेर गोणीमध्ये भरून विकायला लावतो.
अच्छा, अच्छा. म्हणजे तुम्ही सर्व प्रकारची काळजी इकडे घेता.
आणि
अच्छा, आता आपण मग मिरच्यांचे प्रकार बघायला सुरुवात करूया?
ही bedgi मिरची आहे. ही कर्नाटक हुबळी अन्निगिरी गाव आहे हे.
अच्छा.
ह्या तिथून ही मिरची येते.
हं.
ह्या मिरचीचं म्हणजे वैशिष्ट्य असं आहे की ह्या मिरचीचा रंग सोडत नाही. अन्निगिरी म्हटलं की त्याचा रंग सोडत नाही, ती शेवटपर्यंत लाल राहते.
अच्छा.
आणि काही मिरच्या तशाच असतात त्याच्यासारख्याच, पण त्यात काही दिवसांनी पांढऱ्या होतात. अख्खी ठेवली तरी पांढरी होते आणि पावडर केली तरी पांढरी होते.
हां.
हे त्याचं वैशिष्ट्य आहे.
अच्छा. ओके.
हे पांढरी मिरची म्हणतात, काही लोकं गावठी मिरची म्हणतात, कोण सनम म्हणतं, कोणी तिला गा गावठी म्हणणार, पांडी, सनम अशा पद्धती.
अच्छा. अच्छा. हां. अच्छा.
तीही तिखटाला मिरची वगैरे कमी वगैरे असते. ही तिखट कमी असते.
अच्छा. तिखट कमी असते.
ही
अ, ही मिरची कुठून येते? कुठली आहे ही मिरची?
ही आंध्रामधून मिरची येते.
अच्छा.
तिला काही लोकं पांडी मिरची म्हणतात, कोणी कोणी सनम म्हणतं, कोण गंटूर म्हणतं, पण ही तिखटाला कमी आहे.
हां. अच्छा. अच्छा. अच्छा, तिखट कमी असते.
तिखट कमी.
ओके.
आता ही जी मिरची आहे ही lavangi मिरची आहे.
अच्छा.
काही लोकं त्याला तेजा मिरची म्हणतात.
अच्छा.
तिखट फार असते एकदम ती, आणि ती मसाल्यासाठी वापरली जाते.
हं, हं. वापरली जाते.
हां, ही lavangi मिरची जी येते ही आंध्रमधून येते.
अच्छा.
ती तिखटाला पण चांगली असते एकदम भरपूर, आणि थोडा कलर पण असतो जरा त्याचा.
अच्छा, म्हणजे मसाल्यामध्ये कोल्हापुरी व किंवा अ, पा पा मालवणी मसाल्यामध्ये ह्याचा यूज होतो का?
कोल्हापुरी म्हणतात तिला, पण काही लोकं टाकतात, काही नाही टाकत.
अच्छा.
का असं आहे.
ओके.
आता ही काश्मीर मिरची आहे. ही काश्मीर मिरची कर्नाटकवरून येते, तिकडूनच येते.
हं, हं, हं.
म्हणजे अशी गावच आहेत गुंटूर वगैरे या बाजूला, त्याच्यात तिथं मिरचीचं ते हे आगरच आहे म्हणा तिकडे. हे ही कलरसाठी आणि चवीसाठी वापरली जाते.
तिकडेच पिकली जाते.
आता ही जी काश्मीर मिरची आहे ही कर्नाटकमधून हुबळी गावातून येते आणि त्या ठिकाणी ती kashmiri पण असते आणि bedgi पण तिथे तयार होते.
हं. अच्छा. अच्छा.
ही आता ही जी मिरची आहे निपाणीची आहे. ही निपाणी संकेश्वर बोललं जातं, कोण होते चवळी म्हणतात कोण, आणि ही चवीला पण उत्तम असते आणि थोडी महाग पण असते.
हं.
ही जी आहे ही बोर मिरची आहे. ही बोर मिरची म्हणजे जास्त हॉटेल वगैरे असलं ते फोडणीसाठी वापरली जाते. ही जी मिरची आहे ही मद्रासवरून येते आणि त्याला मद्रास मिरची म्हणलं जातं. ती जास्त करून सांबार वगैरे बनवतात त्याच्यासाठी वापरली जाते. आता ही जी मिरची आहे ही रेलेस म्हणली जाते याला. ही संकेश्वरला डुप्लिकेट केलेली आहे ही. ती लोकं फसतात, ही संकेश्वर म्हणून घेतात लोकं, काही लोकं bedgi म्हणून पण घेतात. ह्या मिरचीचं पण तसंच आहे, कलर बदली होतो. ही जी रेशमपट्टी मिरची आहे गुजरातमधली लोकं वापरतात आणि तिचा तिखटपणा पण असतो आणि लाल पण वासपणा असतो. आता ही जी मिरची आहे ही आसाममधून येते. आसाममधून येते पण ती मिरची अतिशय जहाल आहे. जहाल म्हणजे आपण जी म्हणतो ना lavangi mirchi तिखट आहे, त्याच्यापेक्षा शंभर पटीने जहाल आहे ती. ते आपल्यामध्ये खाऊ शकणार नाही एवढी तिखट आहे ती. तर आता ह्या मिरच्या तुम्ही पाहिल्या तर मी एकच सांगू शकेन, ही lalbagची आमची शान आहे ही आणि ही महाराष्ट्राची चव आहे, ही ही खासियत आहे याची बस.
या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पहिल्यांदाच मिरच्यांचे विविध प्रकार आणि त्यांचे वैशिष्ट्य कळाले असेल. त्याच्यासाठी मी chavan brothers आणि चव्हाण काकांचे खूप खूप धन्यवाद करते.